ए बकुळे,
का हो?
पाणी आण गं.
आणते.
तू असं होतो.
धरा. काय वाटतंय?
आज लय खुश दिसू राहिली. काय
मग तुम्ही आज मला केलेलं ना हे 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 सोनं आता काय केलं?
काय केलं? माझं पूर्ण वाक्यात बोलायचं जरा सोनं नाणं केलं वगैरे नाही का?
कुठल्या गोष्टी मजा करत नका जाऊ.
बरं ठीक आहे.
सिरियस मध्ये सांगते.
काय बनवलं जेवायला?
भेंडीची भाजी पोळी.
केलं परत चुकीच.
भेंडीची भाजी का? तुम्हाला दुसरं काही खायचं का? मी बनवून देते.
मग अरे तू तुझ्या हातचं जेवण पण एक नंबर राहतं का?
काय खायचं दुसरं?
बनवून काहीतरी आवडती भाजी मस्त.
कारण मला तर आता द्यावाच लागणार आहे, कारण तुम्हाला एवढ्या गोष्टी दिलेल्या न सांगता.
पण मग तुला दोन लाख रुपयाचं सोनं बनवलं मी.
भारी, असं नेहमी बनवत जा ना.
मग नेहमी काय तू म्हंटली मला आठवड्यातून बनवतोय बनवून तू त्याची काळजी.
आठवड्यातून आठवड्यातून नको बाप.
मग तू देतीच मला एवढं भारी जेवायला नाही, जेवायला काही नको वाक्यास.
हा, जेवायला का तुम्हाला आणू का?
असं ना लय वेळ वाटतं, असं वाटतं चहा पिवा नाही का आता. चला जाऊ नंतर ठेवू, जाऊ द्या.
नको तुम्हाला भारी चहा अद्रक बिद्रक टाकून.
गौरव,
अगं काय, ये ना, ये ना, आता ये ना.
येऊ का? येऊ का?
हा ये ना. माझी मैत्रीण आहे, माझी मैत्रीण आहे.
हम्म?
काय म्हणता?
इकडून बस ना.
नाही, तिचं काय नाही, फ्रँकली तिचं चालतं. पाणी देऊ का तुला?
हा हा दे ना थोडस द्या ना गोडभर.
पाणी देऊ? हा हा.
तू कशाला आली इकडे? तू पागल आहे का काय?
काय तिला काय काय
सोनं नाणं सगळं ते सोनं. नाही दिवसात ना आली ती, म्हणजे येत राहते मी नसलं.
हा हा का?
ये घे.
चांगली आहे बा तुझी मैत्रीण आहे ना?
काय
अरे स्वभावाने चांगली आहे बा असं.
तुम्ही कधी बोलले तिच्याशी? तुम्ही तिच्याशी कधी बोलले?
स्माईल वगैरे चांगली वाटते मला नाही का?
ती हसतच राहते.
असंच राहते का? तुला सारखीच असते आहे ना?
मग तिला आवडतं.
हे सोनं नाणं टाकते, नजर नको लागायला.
कुठं बाहेर चालले ते का?
नाही की मी आज खुश आहे माहिती का?
का बरं?
आज त्यांनी मला दोन एक लाखाचं सोनं केलं.
बघू इकडे.
छान आहे ना?
बघू.
लय महाग आहे,
इथं बस ना.
महाग आहे. त्याच्यात त्यांनी करू लागला मला.
हा का? छान आहे ग.
हे बघ.
या हे तीन तीन अंगठ्या केल्या.
हो.
बापरे, महाग असेल ना?
कितीचं केलं?
किती केलं?
दोन लाखाचं.
दोन लाखाचं.
दोन लाखाचं.
छान आहे ना?
हम्म, छान आहे. मी पण करते ना आता.
तुला करायचं का?
हा.
यांच्या सोनाराकडे जा.
माझे मिस्टर करते ना, ते बरं लागतं त्यांच्या हिशोबाने. सेम घालेल मी.
सोनाचं करणार आहे. एक काम करा, तुमचं सोनार ओळखीचं आहे, तिथं घेऊन जा ना.
केलं का?
हा, म्हणजे आम्ही दोघं सोबत येऊ, तू तर आमच्या सोबत.
हा, तुला दाखवून देतो ना तिथून मी.
चालेल.
भारी आहे.
कानातले पण केले तेवढे? ओ बापरे, सगळं कान भरला गं.
का ते?
पण तुझे पण केले का?
हो, हे पण गेलं.
अय्या, हे कानातले पण केले का?
हा, हे आज केले, बाकीचे वर्ष आधीच होते.
अरे जास्त हात नको लावून देऊ, नजर लागेल.
छान आहे बरं का.
काय
नजर लागेल.
म्हणजे ऐकल ना.
मग तू बाहेर चालली का कुठं?
हा, बाहेर चालले, बाजारात चालले.
हा का? मग येते मी.
का बरं लगेच चालली?
मी जाते ना, अशी चालले होते सहज भेटायला.
अगं माझ्या मिस्टरांना भेट ना.
जाऊन जेवण करून जाशील ना.
नाही नाही, नको, येते मी.
नाही, आले ग्लास ठेवून दोन मिनिटं नाही, दोन मिनिटं बस, मी लागले.
ते मी थोड्या वेळाने काय काय घेऊन येते, तुला समजतं का?
अरे तू पागल आहे का?
हं? मला तर ये ए आपण चांदीच्या घेऊन येतो, चांदीच्या.
पण इकडे कशाला आली तू रिकामं?
हं, अरे जरा लाज वाटू दे, लाज. झोपायच्या वेळेस कशी मजा वाटते.
अगं नेमकी यांचा प्लॅन काय होता मला सांगितलंच नाही.
हा का?
हा, आज चालली तुम्ही माहेरी ना, थोडासा बाजार होता.
हम्म.
मग ते म्हणे चल तुला काहीतरी घेऊन येतो, डायरेक्ट एवढं घेऊन आले.
जा मग तू, ये जाऊन, येते.
चालली का तू?
हो, तू आली का मला आवाज आहे.
ए, तुला किती वेळ लागेल यायला?
मी दोन एक तासात येईल.
दोन तास असं कधी लागेल?
कधीतरी चालली माहेरी, जाऊ द्या ना. असंच करता अहो, कुठं म्हणजे पाठवतच नाही.
येते मी मग. ये मग.
बस ना थोडीशी, थोडीशी बस.
नाही, जाते, चल येते.
चालली का? हा, आणि तुला जर अगं आज इतकी खुश आहे ना, मला काय म्हणजे काय सांगू तुला.
हा. राहू दे आता, मी येते.
असं सोनं तर मला सांग, आम्ही दोघं येऊ तिथं, तुला घ्यायचं असेल.
हा हा, नक्की. हो चालेल. हा, आता माझ्याकडे ये. तुला उभंच आहे मग. मला झाली चांदीच्या अंगठ्या घेतो. हं, हे दोन चांदीच्या अंगठ्या घेतो, याची मुस्कटात मारून ते या चांदीच्या अंगठ्या आणि सोन्याचं घेतो. कसं घेत नाही मी पण पाहते. आता त्याची मजाच करते. ही गेली ना मग येते मी.
आपलं अं, मी जाणार आहे.
ऐक ना, एक राऊंड मारून येऊन नंतर जायला मग.
नाही, तुमचं लगेच आता कुठं जाणार नाही का?
अरे मग तू दोन दिवस चालली. अरे दोन दिवस किती वेळ लागेल?
दोन तास चालले मी फक्त, दोन दिवस नाही.
अरे तू दोन तास चालली, आपले दोन तासामध्ये जवळजवळ दोन तीन होऊन जाते.
मी संध्याकाळी परत येणार आहे.
नाही ना, मग तसं तुला जाऊन देणार नाही.
संध्याकाळी तुम्ही आता बघा, अं, मी आता चालले, तुम्ही थोडंसं घरात आराम करा. लागलं तर काही लागलं तर मला फोन करा. काही सापडलं नाही तर शक्यतो मी सगळं केलेलं आहे घरात, भाजी पोळी केलेली.
जेवण केलंय ना तू आताच? आता रेडी करून ठेवलंय ना, हा, मग चालते, काय अडचण नाही.
हा, केलेलं. हा, मग मी जाते, तुम्ही आराम करा. वाटलं तुम्हाला मला घ्यायला नाही जमलं तर मी रिक्षाने येऊन जाईल.
ठीक आहे, मग हळूहळू जाशील हा?
जाऊ का? हा, बरोबर. जाऊ का?
फोन कर, गेली की फोन कर तिला.
हा हा, चालेल.
ठीक आहे.
आणि तुम्ही झोपा बरं का, असं मोबाईल बघू नका.
झोपणार, लगेच झोपून घेतो. मग काय करते उठून तरी.
हा, आणि आणि मी संध्याकाळी येणार आहे परत घरी.
हा, लवकर ये फक्त.
चालेल, हा.
आणि यायच्या निघायच्या पहिले कॉल कर आधी बरं का.
काय बरं, कुठं चाललंय का?
कोण आणि समजा बाय तो गेलोच मी तर.
कुठं?
अरे कुठे बाहेर बिहेर गेला म्हणून मित्र वगैरे कंपनी कोणाकडे.
मग तुम्ही गेले तरी आता काही मला टेन्शन नाही.
हा.
तसं मम्मीला सांगते ना एवढं केलं.
अगं तू तिकडून यायच्या आधी मग कसं तू परत तू मला बोलशील मला बस स्टँड वर घ्यायला ये आणि ते करा आणि ते करा, असं करा तसं करा.
मग काय झालं नका तुम्ही घ्यायला, मी स्वतः
कॉल करशील ना मग निघायच्या टाइम मग मी रेडी राहील बॉस.
तुम्ही घ्यायला नका येऊ, मी स्वतःच निघून येणार रिक्षाने. पण मग मम्मी दाखवते तू जावईने काय काय केलेलं आहे मला. मम्मी खुश होईल ना.
हा दाखवायला चालली का तू?
हा थोडं सामान आणायचं आहे घरातलं, ते आता घटाला लागणार आहे ना देवाला.
बरं ठीक आहे. हा, हा, ठीक आहे.
चालले मी हा.
हा जा हळू जा.
हा.
इथं अरे नेमकी टाइम कशी काय टपकली आहे कळालं नाही मला भाऊ. आता नेमकी आज झालं मला इकडं विहिरीत उडी मारावं का तिकडं नदीत उडी मारावं अशी गत झाली ना. ती दोन मिनिटं माहिती गेली इकडून मा अंगावर धाव होती. काय करावं डोकं चालत नाही बरोबर झालं. ती पण गेली आता ही गेली, तिला पण यायला नाही तर बरोबर झोपून गेलो.
गेलं पुढे. इकडे घे माझ्या. तुमच्याकडे बघते. काय दातात नको काढू, उठ तू पहिलं, पहिलं उठ तू. हा
थांब थोडं आळस करतो.
तू तर बोलतो माझं माझ्या बायको प्रेम नाही, मी तिला काहीच करत नाही, एवढं सोनं करून दिले.
अरे पण तुला अक्कल आहे का?
काय
हा? ती असताना का आली इकडे?
तिला काय माहिती पडलं का नाही ना?
हा? अरे माहिती नाही पडलं पण
मी तर आता तिला सांगणार आहे, मी सांगणार तुझ्या नवऱ्याचं माझं लफड आहे आज आठ दहा वर्ष.
घर सोडून निघून जाऊ का मी? घर सोडून निघून जाऊ?
कोण जाशील स्वतःच घरी तुझं?
हा नाही नाही, तिला सोडून देतो, तुला सोडून देतो, डायरेक्ट बाबा होऊन जातो, बाबा होऊन जातो.
हम्म. मी तर भाडोत्री आहे. तू तिला एवढं सोनं घेऊन दिलं, मला चांदीच्या अंगठ्या देतो काय?
अरे ते तर तुला पण काला काळजी करते?
कधी नाही नाही, पहिलं तिला मग मला काय? नाही नाही, झोपायच्या तीच लागते ना.
अरे ती बायको आहे, तिला संशय नको यायला आपला.
तिला काय संशय येणार आहे? आतापर्यंत आला का?
मग तिला काय केलं ना मग ती खुश राहिली का मग आपल्याला करता येतं जरा.
मला फक्त कामापुरता वापर करतो काय?
अरे तुला कोण बोललं का मी काम बोलतो वापर करतो असं?
मला माहित नाही, मला पण आज पाहिजे. मला मोठे दोन तोळ्याची पोत पाहिजे, दोन तोळ्याची पोत आणि इथे मोठं कानातले ते जुबे राहतात ना ते पाहिजे.
किती मग ते आता तीन झोपवलं दोन लाखाला, तू आता मला तीन लाखाला झोपू राहिली का?
तीन चार लाख राहतो झोपूनच टाकल, मला माहित नाही, मला पाहिजे.
आणि बँकावाले येऊ दे कधी मार्केट.
माझ्या बँकावाले ते का व्याजाने घेतो, लोनवर घेतो काय? कॅश देऊन मला घ्यायचं, मला माहित नाही, मला माहित नाही.
एवढे तीन लाख रुपये नाही माझ्याकडे.
नाही तर मी आता त्या बायकोला सांगून देईन. फोन लवकर
शांत बस बघ तू.
आत्ता बघ बघूया पण देणार आहे का नाही घेऊन? ए बाय बाबा, हसू नको नुसतं, मला पाहिजे.
देतो बोललो नाही का?
काय कधी कधी
हं? संध्याकाळी येऊ मग. चालेल शंभर.
नाही दिलं तर मग मी लगेच बायकोला फोन करत. आता फोटो काढून घेते आपल्या दोघांचे.
चाल मग आता आलीच आहे, मग आता करून घेऊ चाल.
करू ना, थांब ना जरा, फोटोच काढून घेते थांब.
काय?
म्हणजे ना फोटो काढून घेते ना संध्याकाळी, जर मला नाही केलं सगळं कर.
अय पोट बिट
नाही नाही, हे काय तुमच्याच घरातले दिसल ना, तुझे कपडे ओळखतील ते. आता दोन तीन फोटो घेतले नाही.
तिचा फोटो काढला आता, तुझा तिचा दाखवला काय ती बॉडी नको दाखवू, जिमची पोकळ बॉडी.
बॉडी नाही दाखवते, अशी धुवल ना तुला इथं गल्लीमध्ये हाणल मी तुला.
जास्त मटमट करते.
चला आता पटकन जाऊन येऊ आणि मला संध्याकाळी पाहिजे.
हा
संध्याकाळी.
तेच, चल.
हम्म.
ती दोन तासच गेली, चल पटके.
हा आली तर बरं होईल, तिला हे सगळं कारण माहिती पडेल.
हा अडवली का काय तू?
हा हा हा.
पागल बिगल झाली का काय? चाल, बडबड नको कर जास्त. हा पडदा लावू दे.